आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली नगरीत हरितक्रांती करण्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करावे, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड. कल्याण डोंबिवली नगरीत हरितक्रांती करण्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करावे, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज केलंय. कल्याणमधील उंबर्डे येथील घनकचरा प्रकल्पात वृक्षारोपण करत आपल्या नूतन वर्षाचा प्रारंभ करताना त्यांनी हे प्रतिपादन केले. उंबर्डे प्रकल्पात चांगल्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून विस्तृत प्लॅन करून हा प्रकल्प चांगल्या प्रकारे राबवता येईल यासाठी नियोजन सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. डोंबिवली येथे कचऱ्यासाठी 100 TPD 100 ton प्रतिदिन प्लांटचे बांधकाम सुरू आहे. तिथे आपण विंड्रो कंपोस्टिंग करणार असून त्याचे काम मार्च अखेरीस संपेल आणि डोंबिवलीतील कचऱ्याची विल्हेवाट स्थानिक पातळीवर लावता येऊ शकेल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. कल्याणमधील उंबर्डे येथील प्रकल्पावर तयार होणारे खत हे विनामूल्य स्वरूपात बचत गटांना देण्यात येणार आहे. त्यामुळे या खताच्या विक्रीतून महिला बचत गटांचं सक्षमीकरण होईल आणि सेंद्रिय शेतीचे संवर्धन करण्यासाठीही मदत होईल, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी दिली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी उंबर्डे येथील घनकचरा प्रकल्पावर महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते आज वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी महापालिकेचे स्वच्छ भारत अभियानाचे ब्रँड अँबॅसिडर डॉक्टर प्रशांत पाटील, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील, मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव, माजी स्थानिक नगरसेवक जयवंत भोईर, कार्यकारी अभियंता अनंत मातगुंडे, घनश्याम नवांगुळ, 2/ब 24/J 6/F 9/I प्रभागाचे सहाय्यक आयुक्त तसेच महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सगळ्यांना नवीन वर्षाचं खूप खूप शुभेच्छा देते. आपण KDMC तर्फे हरित क्रांतीने नवीन वर्षाची शुभेच्छा देताना 400 झाडांचा प्लांटेशन आपल्या उंबर्डेचा जो स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्थापित झालेला आपला सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लांट आहे तिथे केलेली आहे. आणि या अनुषंगाने आपण सगळ्यांना एक ग्रीन आणि क्लीन मेसेज देऊ इच्छितो, जेणेकरून जास्तीत जास्त झाड लावून आपला जो कल्याण आहे त्याला आणखीन ग्रीन कसं करता येईल याच्यासाठी सर्व कल्याणकरांनी आम्हाला KDMCला मदत करायची आहे.
करण्याचे निर्देश दिलेत.
आम्ही काही तात्पुरता उपाययोजना करतोय. आता सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा जसा प्लांट आहे त्यामध्ये आम्ही कितीही प्रयत्न केले तरी जोपर्यंत त्याचा कायमचं सोल्युशन निघत नाही तोपर्यंत काही प्रमाणात स्मेल राहीलच. तरीही तिकडे जास्ती ट्री प्लांटेशन करून तिकडचा जो आपला प्रोसेसिंगचा भाग आहे त्याला आम्ही सध्या कवर करून इन फ्यू मंथ्स नियोजन करतोय. सोबतच आपला एकंदरीत जो सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे शहराचा त्याचा एक विस्तृत प्लॅन करून आणखीन प्रकल्प कसे राबवता येऊ शकतील. सध्या आपण फक्त विंड्रोब कंपोस्टिंग करतोय, त्यामध्ये स्मेलचा प्रॉब्लेम येतो आणि it is a slow process, तर त्यामुळे कचराही संकलन होऊन राहतो. तर याला आणखीन चांगल्या पद्धतीने टेक्नॉलॉजिकली अपग्रेडेशन करून कसं आपल्याला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट कल्याणसाठी करता येईल, त्यासाठी आपलं नियोजन सुरू आहे आणि लवकरातच त्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल. ऑलरेडी डोंबिवली येथे कचराचा जो प्लांट आहे त्याचं काम सुरू आहे. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लांट आहे, तो 100 TPDचा एक प्लांट आहे. तिकडे पण आपण विंड्रोब कॉम्पोस्टिंगने सध्या करणार आहोत. त्याचं काम सुरू आहे आणि तो काम मार्च एंडपर्यंत संपेल असं वाटतंय. त्यानंतर डोंबिवली शहराचा जो कचरा आहे तो काही प्रमाणात तिकडेचा तिकडेच आपल्याला विल्हेवाट लावता येईल त्याला आणि योग्यरित्या करता येईल आणि उर्वरित जो कचरा आहे त्याचा इथे प्लांट आपल्याला ट्रान्सपोर्ट करून पुढे प्रोसेसिंग करता येईल, जेणेकरून दोन ठिकाणी आपला एक राहील. सोबतच एक बॅकअप राहील की समजा एक प्लांटला एका दिवशी काही अडचण आली तर सगळंच काम थांबणार नाही आणि थोडं ट्रान्सपोर्टेशनचा पण कॉस्ट आपला वाचेल.
मांड्याचं काय सांगतो का?
ते आपला ओव्हरऑल सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा पूर्ण शहराचा एक प्लॅन करायचा, फिजिबिलिटी प्लॅनचं काम चालू आहे. त्या अनुषंगाने विस्तृत आपल्या कल्याणमध्ये कुठली गोष्ट सॉलिड वेस्टमध्ये वेट वेस्ट, ड्राय वेस्ट कुठे प्रोसेसिंग असलं पाहिजे, सॅनिटरी लँडफिल कुठे असलं पाहिजे, आपला कन्स्ट्रक्शन डिमोलिशन वेस्टचा प्लांट कुठे असला पाहिजे, याचं पूर्णपणे आपण नियोजन करतो आहे आणि त्या अनुषंगानेच पुढचा टेंडरिंग प्रोसेस वगैरे होईल. त्यामध्ये एक्झिस्टिंग ॲसेट्सला पण धरलेलं आहेत, काही त्यामध्ये अपग्रेडेशन्स आहेत किंवा त्यांचं पुढे जो ॲसेट्स आहे त्यांना वापर कसं करायचं तोही नियोजन आहे. आम्ही असं एक नियोजन केलेलं आहे की आपले जे बचत गट आहे ते ग्रामीणमध्ये असतात आणि शहरामध्ये पण असतात आणि आपला जो इथला खत आहे तो त्या बचत गटाने द्यायचं आणि ते बचत गट त्यातून बिझनेस उत्पन्न करतील, ज्याकडून दोन आपले गोष्टी साध्य होतील. एक महिला सक्षमीकरण होईल, त्यांना एक बिझनेस प्लॅन भेटेल आणि दुसरं ऑर्गॅनिक फार्मिंग प्रमोट होईल. सो या दृष्टिकोनातून आपण बचत गटांमार्फत जे खत आहे त्यांचं विक्रीचं नियोजन करतो आहे.
पण मग त्या विक्रीतून मिळणारं उत्पन्न त्या बचत गटांनाच दिलं जाणार आहे.
हो हो हो, नक्की. म्हणजे बचत गट सध्या जे आहे हे एक इन्सेंटिव्ह म्हणून आम्ही देतोय, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये जेवढं आपलं ऑर्गॅनिक फार्मिंग होईल तेवढं आपल्या स्टेटसाठी चांगलं आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.